Samarth Jadhav Hupari. कुस्ती बघा आता Nikhil मानेची, गाव त्याचं झकटवाडी, खटाव तालुक्यातलं पोरग. मोठमोठ्या जाहिरातीवर त्याची कुस्ती फोटोज घेतली जात्या. आणि प्रकाश गावडे पैलवान पंत म्हणून गंगा तालमीचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान आणि माजी उपनगराध्यक्ष शिरोळ नगर परिषद पंत म्हणून लाभलेले आहेत. कुस्ती सुरुवात झालेली आहे. डोक्याला डोकं लागलं, पण अनेकांच्या हृदयावर तर आहेच Nikhil mane, पण डोक्यामध्ये आहे. चांगल्या विचारानं पालकांनी घेतलेला आहे असा Nikhil mane Bhosale आयुष्याला सांगली. मल्ल सम्राट स्वर्गीय Vishnupant Sawardekar Appa, Bharat Bhim Jyotiramdada Patil, all India champion स्वर्गीय संभाजी तात्या सावर्डेकर, असे अनेक पैलवान सावर्डेकर घराणा. आणि आता शहाजी पवार वस्ताद तिथं वस्ताद म्हणून त्यांचा पट्टा छडी टांग. हो, पंचांचा निर्णय. बोला, गुणावर कुस्ती लागत्या सरडे आणि गौरवची. पहिला गुण घेईल तो विजय. चड्ड्या धरायच्या नाही सरडे, कुस्ती करायची नुसता डिफेन्स नाही. माणसं हुडकत येतात, हुडकत कुस्त्या करणाऱ्याला कुणाच्या वशिल्या बाजायची सुद्धा आता गरज नाही. मोबाईल नावाचा एक वशील आलेला आहे, लोकांनी त्यात बघितलं की हुडकत येतात, हुडकत. आकाश पाताळ एक करतात नंबर हुडकायला. करणारा पैलवान असला तर करणारा. चला, आणि तिकडं हुपरीकराची आणि सांगलीकराची कुस्ती लागलेली आहे. बागडी तिकडं आक्रमक होतोय. पवन बागडी पट काढला, पवन बागडीला दुहेरी पटाला घुसला. तिथंच निकाल उचलण्याचा प्रयत्न, छडी टांग लावण्याचा प्रयत्न हुपरीच्या पुजारी पैलवानचा. तीन कुस्त्या, तीन पंच, काय शिस्तता आणि शांतता शिरोळ नगरीला. श्री बुवाफन महाराज उत्सव व हजरत नूर खान बादशाह उरूस. बागडीनं कब्जा घेतला. निखिल कुस्ती करायची हुपरीकर, लोक बघायला लागल्या. चला कुस्ती करा.
आत घ्या कुस्ती, आत घ्या. आणि दोन्ही लहान मुलांच्यासाठी टाळ्या पाहिजे, टाळ्या. आव्हान थोपून दिलेलं आहे आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे हुपरीकराचा. अहो टाळ्या पाहिजे, टाळ्या अशा वेळेला. एक चपळ चित्ता आहे तर एक ढाण्या वाघ आहे.
स्वप्नील लाटे पाचातली कुस्ती
ए चल सम्या.
अतिशय काटाजोड कुस्ती आहे.
ए शिस्तीत कर काय सम्या, अडचण नाही.
पैलवान प्रकाश पंडित गावडे कुस्तीवरती लक्ष आहे.
चल सम्या, तू ॲडोस्किन कर सम्या.
हुपरी विरुद्ध सांगली अशी लढत आहे लहान गटातील. अनेक मैदानामध्ये त्याचा बोलबाला आहे, त्याचा कब्जा हुपरीकरांनी घेतलेला आहे.
ए सम्या, तू ॲडोस्किन कर, चल.
फोटोग्राफर सतर्क आहे क्षण टिपण्यासाठी. उद्याच्या पेपरला पान भरून बातमी पण येणार आहे, फोटो पण येणार आहे. जे पत्रकार मित्र उपस्थित आहेत त्यांचं स्वागत आहे, फोटोग्राफरांचं सुद्धा अभिनंदन आहे.
ए चल सम्या.
सुंदर कुस्ती आहे, तंत्र शुद्धता आहे, शास्त्र शुद्धता आहे, कुस्तीवरती बारकाईने लक्ष आहे.
सम्या झुलदर.
मुलं लहान आहेत पण खेळायला महान आहे, म्हणून हे चालू आहे. मोठ्या मोठ्याला जमणार नाही ते शक्य करून दाखवण्याचा प्रयत्न त्या नवनवीन मुलांचा आहे. आणि स्वप्नील लाटे पाचातली कुस्ती बराच वेळ चालली होती.
ए सम्या, नाकूट लाव. ए सम्या, नाकूट.
प्रसाद पुजारी पैलवान हुपरीचा विजय झालेला आहे.
ए सम्या.
स्वप्नील लाटे या शिरोळ तालुक्यामध्ये अनेक दांडपट्टा चॅम्पियन तयार करण्याचं काम त्याच्या वतीने चालू आहे.
ए झुल.
मर्दानी खेळ दांडपट्टा, ज्या दांडपट्ट्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, तोच खेळ अनेक मुलांना शिकवायचं काम स्वप्नीलच्या वतीने चालू आहे.
हो हो हो.
आणि दरम्यान कुस्ती कडेल आली, आता परत कुस्तीला समोरासमोर सुरुवात होणार आहे. अण्णांच्या भाषेत सांगायचं झालं, पडला का पाटला याच्यापेक्षा कसा लढला याला महत्व आहे. सुंदर लढत दिलेल्या हुपरीच्या मुलग्यानं आणि आता एक मोठं वादळ त्यानं थोपवलेलं आहे, थांबविलेलं आहे. खेळण्याची पोझिशन बघा, त्याची लबक बघा, ढब बघा, सगळं कसं पद्धतशीर चालू आहे. पैलवान प्रकाश पंडित गावडे यांचं कौतुक आहे. धन्यवाद हलगी वादक. जिवंत माणसाला नाचायला होते हलगी आणि मेलेल्या माणसाला जिवंत करते हलगी. ती हलगीची खासियत, ती हलगीचं सादरीकरण आपल्या समोर चालू आहे. मुर्दे को भी जान लाते हलगी. या महाटाचं रणवाद्य आहे आणि पंच निर्णय घेणार आहेत. कुस्ती बरोबर सुटलेली आहे, दोघांच्यासाठी टाळ्या पाहिजे. जाणकार प्रेक्षक कौतुकास पात्र आहे. आपलं नाही, परक नाही, तुझं नाही.